नेहमीच लक्षात असू द्या निरोगी आरोग्यासाठी काही खास गोष्टी. श्री स्वामी समर्थ. मित्रमैत्रिणींनो, डोळ्यांसमोर अंधारी येत असेल किंवा चक्कर येत असतील तर नाभीत तेल लावावे. पुदिना पचनासाठी खूप फायदेशीर आहे. पुदिना त्वचेचे डाग देखील दूर करतो. कोथिंबिरीचा चहा बनवून पिल्याने पोटातील जळजळ निघून जाते. सलगम भूक वाढवते आणि कोरड्या खोकल्यामध्ये सुद्धा शलगम खूप फायदेशीर आहे. रोज झोपण्यापूर्वी ऑलिव्ह ऑइलच्या दोन बी एक ग्लास दुधासोबत खाल्ल्याने मूळव्याध दूर होतो. विनेगरमध्ये मध मिसळून खा, तुमचे दात नेहमीच मजबूत राहतील. जास्त लस्सी वापरल्याने सांधेदुखी वाढते. दुधात हळद मिसळून घेतल्याने शरीरातील अनेक वेदना दूर होतात. बडीशेपचा रस दह्यात मिसळून केसांना लावल्याने तुमचे केस कधीच पांढरे होणार नाही. हिरवी मिरची जेवणासोबत खा, यामुळे दृष्टी तीक्ष्ण होईल. पोटात गॅस किंवा बद्धकोष्ठता असेल तर रोज सकाळी रिकाम्या पोटी लिंबू पाणी पिल्याने पोटातील जडपणा दूर होऊ लागतो. गाजराचा मुरांबा खाल्ल्याने हृदय तरुण राहते, आरोग्य चांगले राहते आणि यामुळे शरीरही मजबूत राहते. पोटदुखी असेल तर पुदिन्याचे पाने चघळल्याने पोट बरे होते. जर कुणाचा घसा दुखत असेल तर त्याने बडीशोप चघळत खा, याने घसा बरा होतो. रोज टोमॅटो खाल्ल्याने अनेक डाग दूर होतात आणि यामुळे हाडे देखील मजबूत होतात. सलाड खाल्ल्याने लठ्ठपणा कमी होतो. शरीरातील आळस आणि शिथिलपणा दूर करण्यासाठी दररोज तीन खजूर खाव्यात. केसांना सूर्यफूल तेल लावल्याने केस कधीही कोरडे होत नाहीत. चेहऱ्यावर खोबरेल तेल लावल्याने चेहऱ्यावरील पिंपल्स दूर होतात. जर तुम्हाला तुमचा मेंदू तीक्ष्ण बनवायचा असेल तर कधीही तुम्ही पोटभर जेवण करू नका, म्हणजेच पोटभर खाऊ नका. कलौंजी लिंबाच्या रसात भिजवून वाळवा, बारीक करून फक्त एक चिमूटभर सकाळ संध्याकाळ खा. काही दिवसातच तुमचे वजन कमी होईल. अन्न खाल्ल्यानंतर पाणी पिल्याने शरीरात चरबी वाढते. तुमचा आवाज कर्कश असेल किंवा घसा दुखत असेल तर भात गुळासोबत खा. थंड वातावरणात लवंग खावी, त्याचा प्रभाव गरम असतो. बीटरूटची पाने उकडून त्या पाण्याने डोके धुतल्याने डोक्यातील कोरडेपणा दूर होतो.
रात्री कमी खाल्ल्याने लठ्ठपणा कमी होतो. तुपात तळलेले आले खाल्ल्याने कफ आणि दमा थांबतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.